वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्येषु सर्वदा. ओम गण गणपते नमः. ओम नमः शिवाय. ओम गौरीपुत्राय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, 16 एप्रिल वार बुधवार आलेली आहे. या दिवशी संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचे महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. एप्रिल महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला विकट संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. ही संकष्टी चतुर्थी केवळ पूजेसाठी आणि उपवासासाठी नाही, तर एक सुवर्ण संधी आहे आपल्यासाठी. आपल्या जीवनातील बाप्पाकडे सर्व अडथळे, संकटे दूर करणारे आणि आपल्या मनोकामनांचे साकडे घालण्यासाठी 16 एप्रिल दिवशी संकष्टी चतुर्थी विशेष ठरणार आहे. कारण या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृतसिद्धी, भद्राव आणि शुभवास असे 4 अत्यंत शुभ योग एकत्र आलेले आहेत. या योगामध्ये केलेली पूजा, व्रत, उपाय अधिक फलदायी ठरणार आहेत. या शुभ मुहूर्तामध्ये बाप्पांसोबत भगवान शिवशंकरांची सेवा, उपासना केली तर आयुष्यात सुख समृद्धी प्राप्त होणार आहे. या दिवशी गणपतीच्या 32 रूपापैकी 6व्या रूपाची पूजा केली जाते. या दिवशी जो व्यक्ती मनोभावे गणपती बाप्पाची पूजा करतो त्या व्यक्तीवर गणपतीचा आशीर्वाद हा कायम राहतो असे देखील म्हटले जाते. संकष्टी अर्थात संकट आणि अडथळे दूर करणारी अशी ही तिथी. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची मनोभावे पूजा केली जाते. एप्रिल महिन्यात येणारी ही संकष्टी चतुर्थी अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी गणपतीच्या आराधना केल्याने सुख आणि सौभाग्य वाढते आणि घर परिवारात येणाऱ्या अडथळ्यापासून मुक्ती मिळते. तसेच रखडलेले शुभ कार्य पूर्ण होतात. या दिवशी चंद्राचे दर्शन घेतल्याने प्रत्यक्ष श्री गणेशाचे दर्शन घेतल्याचे पुण्य प्राप्त होते. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशासाठी उपवास करत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या काळात केलेली सेवा, उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. चला तर मग जाणून घेऊया संकष्टी चतुर्थीचे इच्छापूर्ती उपाय. शिवाय या दिवशी पूजा कशी करावी, कोणतीही गोष्ट खास लक्षात ठेवावी आणि संध्याकाळी चंद्राला अर्घ्य देताना कोणती प्रार्थना करावी, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. उद्या बुधवार आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण एका सुपारीचा हा अत्यंत प्रभावी उपाय आणि या उपायाबरोबर भगवान शिवशंकरांची उपासना केल्याने सर्व कामात यश मिळेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. तर असा एक सुपारीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा एका सुपारीचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व आहे, कारण सुपारीला गणपती बाप्पाचे प्रतीक मानलं जातं आणि गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, नशीब आणणारे देवता आहेत. ते शहाणपण, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक आहेत. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि धनसंपत्ती वाढत जाते. तसेच ही पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत, जेणेकरून बाप्पाच्या कृपेने त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये <clears throat> यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा आपण खूप महत्त्वाचं काम करतो, अगदी आपण 100% ते काम पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि ते काम आपलं पूर्ण अपूर्ण राहतं. तसेच घरामध्ये सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येणे, आलेला पैसा हा घरामध्ये न टिकणे किंवा पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद होणे, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश न येणे, घरावर भरपूर कर्ज होणे यासारख्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी सुद्धा हे उपाय खूप प्रभावी मानले जातात. तसेच घरामध्ये सतत वादविवाद, भांडण होत असेल, तसेच घरामध्ये आजारपण असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलं हट्टीपणा करत असेल, यासारख्या सर्व समस्या नष्ट होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी सर्वप्रथम लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य किंवा पंचामृत टाकून स्नान करायचे आहे. यानंतर आपल्याला देवघरातील देवाची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती तुम्हाला उद्या अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने केला तरीही चालेल. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या बाप्पाच्या महामंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे. अभिषेक केलेले जे पाणी किंवा पंचामृत असणार आहे ते सर्वांनी तीर्थ म्हणून घरात घ्यायचं आहे. त्याचबरोबर बाप्पांना दुर्वा, जास्वंदीचे फूल, गुळ खोबरे, नैवेद्य, मोदक तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त 2 सुपारी लागणार आहेत. सुपारी घेताना आपण पूजेमध्ये वापरतो त्या सुपारी घ्यायच्या आहेत. सुपारीचे 2 प्रकार असतात. एक खाण्याची सुपारी असते, ती आकाराने मोठी असते आणि पूजेची सुपारी असते तर ती आकाराने थोडी छोटी असते. म्हणून पूजेमध्ये आपण ज्या सुपाऱ्या वापरतो तर त्या 2 सुपाऱ्यांच्या आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. नवीन 2 सुपाऱ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि 2 हिरवी विलायची आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर उपाय हा देवघरासमोर करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची. यानंतर आसनावरती बसायचे.
सर्वप्रथम तुम्हाला त्या दोन्ही सुपाऱ्यावरती अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक केल्यानंतर त्या 2 सुपाऱ्याला तुम्हाला गणपती बाप्पासमोर ठेवायच्या आहेत. ठेवताना सर्वप्रथम थोडेसे तांदूळ ज्याला आपण अक्षता म्हणत असतो तर त्या ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावरती जी ही सुपारी आहे तर त्या तुम्ही ठेवायच्या आहेत. दोन्ही सुपाऱ्या गणपती बाप्पासमोर ठेवायच्या. यानंतर सुपारीवरती तुम्हाला ज्या 2 हिरवी विलायची आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर सुपारीवरती हळदी कुंकू, अक्षता, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहे. धूप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पाचे नामस्मरण करायचे आहे. तिथे बसून तुम्हाला एक वेळा गणपती बाप्पाचं अथर्व शीर्ष जे आहे त्याचं पठण करायचं आहे. त्याची फलश्रुती ती जी आहे तर त्याच्या सहित पठण करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पाचं संकटनाशन स्तोत्र जे आहे तर त्याचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पाकडे तुमच्या जीवनातील अडथळे दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जे काही तुमचं महत्त्वाचं काम आहे ते अपूर्ण आहे तर ते पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. घरामध्ये काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर या 2 सुपाऱ्या आहेत आणि या 2 हिरव्या वेलची दिवसभर तिथेच तुम्हाला ठेवायच्या आहेत. रात्रभर देखील तशाच ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचे आहे तर त्या 2 सुपाऱ्या आणि 2 वेलची आहेत तर त्या तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहेत आणि तुम्हाला तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. जिथे कुठे तुम्ही तुमचे पैसे ठेवता तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचे आहेत. वेलची जी असते तर ती माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्याचं काम करत असते आणि सुपारी हे गणपती बाप्पाचे प्रतीक मानले जाते. गणपती बाप्पा हेच विघ्नहर्ता, संकट दूर करणारे, अडथळे दूर करणारे देवता आहेत आणि या सुपारी आपल्या घरात असल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडचणी, अडथळे येणार नाहीत. तसेच घरातील दारिद्र्य देखील नष्ट होईल. तर असा हा सुपारीचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. उपाय हा खूप सोपा परंतु खूप प्रभावी आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले हा उपाय आहे आणि तोच उपाय मी तुमच्यापर्यंत शेअर केला आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. तसेच तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल किंवा शिक्षण घेणारी मुलं असेल, मुलांना अभ्यासामध्ये यश मिळत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला मुलांकडून ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करून घ्यायचा आहे. असे केल्याने कुशाग्र बुद्धिमत्ता, उच्च शिक्षण आणि श्री गणेशाचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे, ज्ञानाचे देवता देखील आहेत. गणपती बाप्पांना सर्वात हुशार देवता म्हणून ओळखले जाते. तसेच या दिवशी तुम्हाला संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर एका शुद्ध तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरून त्यात थोडंसं दूध, लाल चंदन, पांढरी फुले, अक्षता टाकून चंद्राला अर्घ्य द्यायचं. शेवटी दिवा लावा, धूप लावून बाप्पाची आरती करा. असं केल्याने कुटुंबावर चंद्रदेवाची कृपा ही कायम राहते. तसेच तुमची चंद्रबळ मजबूत होते. या दिवशी ज्यांचं व्रत आहे त्यांनी चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचं आहे, नाही तर व्रताचे फळ हे मिळत नाही. ज्यांना उपवास नाही त्यांनी चंद्राची पूजा केली तरी सुद्धा चालेल. आता संकष्टी चतुर्थीचे महत्त्व. गणपतीचे पूजन. या दिवशी गणेशाची पूजा केल्याने बुद्धी, विवेक, यश आणि सुख प्राप्त होते. विघ्नहर्ता म्हणून स्मरण. गणेश हे विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे त्यांची उपासना केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात.
उपवासाचे महत्त्व. संकष्टीच्या दिवशी उपवास केल्याने शरीर व मनाची शुद्धी होते आणि भक्ती वाढते. तसेच माता पार्वतीने सुद्धा स्वतःहून गणपती बाप्पासाठी हा उपवास केला होता. चंद्रदर्शन. संध्याकाळी चंद्रदर्शन करून त्याला अर्घ्य दिल्याने उपवास पूर्ण होतो. ही एक खास परंपरा आहे. मागील कर्मातून मुक्ती. असे मानले जाते की या दिवशी व्रत केल्याने पूर्वजन्माच्या पापातून मुक्ती मिळते. 2. भगवान श्री गणेशाला विघ्नहर्ता म्हटले जाते. सर्व विघ्न दूर करणारा बाप्पा म्हटले जाते. म्हणून जर एखाद्याचे लग्न जमत नसेल, लग्नामध्ये अनेक अडथळे येत असतील तर संकष्टी चतुर्थी दिवशी हा उपाय नक्की करा. श्री गणेशाच्या मंदिरात जाऊन 11 किंवा 21 दुर्वा आणि हळदीची गाठ म्हणजे हळकून मनोभावे अर्पण करावे आणि गणेश अथर्व शीर्षाचा एक पाठ करावा. हा उपाय तुम्हाला अभिजित मुहूर्तामध्ये करायचा आहे. संकष्टी चतुर्थी दिवशी अभिजित मुहूर्त हा 11 वाजून 27 मिनिटापासून 12 वाजून 39 मिनिटापर्यंत असणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही पूजा या वेळेतच करायची आहे. पूजाविधी झाल्यानंतर ती सर्व साहित्य उचलून आपल्या घरी आणायचे आहे आणि भगवान श्री गणेशाला म्हणायचे आहे की ज्यावेळेस माझे विवाह जमेल किंवा विवाहातील सर्व अडथळे दूर होतील त्यावेळेस ही सामग्री तुम्हाला अर्पण करेन. 3. संकष्टी चतुर्थी दिवशी इच्छापूर्तीसाठी तुमचे सर्व पूजाविधी झाल्यानंतर गणपती बाप्पांना 21 मोदक मनोभावे अर्पण करावे. प्रत्येक मोदक अर्पण करताना तुमची इच्छा भगवान श्री गणेशाला सांगावी. असे केल्याने तुमची इच्छा भगवान श्री गणेश लवकर पूर्ण करतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम गौरीपुत्राय नमः नक्की टाईप करा. हर हर महादेव. धन्यवाद.